आता वळूयात सोलापूरकडे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळालाय. लव्हे गावामध्ये भयंकर अशी पूरस्थिती निर्माण झाली आणि अतिशय समृद्ध गाव अशी ओळख असणाऱ्या या गावामध्ये मात्र होत्याचं नव्हतं झालं. बंगल्यांमध्ये राहणाऱ्या लोकांना एअरलिफ्ट करण्याची वेळ आली, कारण संपूर्ण गावाला पाण्याचा वेढा पडलेला होता. बाजूनं जाणारी सीना नदी आणि ओढा यांना वरून धरणातनं सुटलेल्या पाण्यानं अक्षरशः पुराचं स्वरूप प्राप्त झालं आणि त्यानंतर या संपूर्ण गावाला वेढा पडला पाण्याचा. त्यामुळे अर्थातच जीव वाचवण्यासाठी आणि घराघरातनं शिरलेलं पाणी पाहता प्रत्येकानं या गावातनं बाहेर जाण्याचाच रस्ता मार्ग हा स्वीकारला आणि हेलिकॉप्टरच्या माध्यमातून अनेकांना एअरलिफ्ट करण्यात आलं. NDRFची टीम देखील इथे दाखल झालेली होती. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
आणि आता सापाचं प्रमाण पण वाढलंय ह्या भागामध्ये. होय, किती साप होते
काल आपल्या घरातनं दोन निघलं.
तुमच्या?
हां, पाण्यात नाल्याला.
पहिल्या दिवशी पाणी वाढलं तेव्हाच आमच्या घरात
हे काय आहे इथे पुढं पाणी होतं इथे. एक अजून इथं पाणी आहे, इथंच पाणी आहे.
दोन साप होते, दामिनी असतील.
दोन साप 10 महिने साप काय 10 महिने म्हणजे काय वेगळं.
अहो, मी एकटी होती, मी खुर्ची वाजवून त्याला बाहेर घालवलं.
कसं कसं केलं?
खुर्ची वाजवली, ते वसरीला यायला लागलं खालच्या कट्ट्याहून.
हा हा हा
मग मालकांना आवाज दिला, मालक बाहेर गेलेले होते.
हा
मग घरं लावली आणि अशी ठक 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 खुर्ची वाजवली आणि मग तो झाडातनं बाहेर गेला.
बर बर बरी एक तब्येत आता?
हां, हो.
चालेल. तर असे साप आतापर्यंत 3 जण तर त्याची सापानं दंश केलेला आहे. किती लांब आहे गाव अजून? तर अशी परिस्थिती आहे बाबांनो की ज्या परिस्थितीमध्ये तुम्हाला महाराष्ट्राला या सगळ्या परिस्थितीचं आकलन व्हावं ह्यासाठी प्रत्येक वाडी वस्तीपैकी ज्या वाडी वस्तीवर जाणं शक्य आहे. गावात किती साप निघाले आज 2-4 दिवसात? लई म्हणजे धरी सांग किती निघाले?
तरी प्रत्येक घरात साप आले, 10-15 साप निघले त्यात.
गावात मिळून मारले किती आणि सोडून किती दिले?
हां, गावात मारले की 5-6 मारले, ती 10 एक सोडली ती.
बर, म्हणजे धामीन होती का नाग होते?
10 मी नाग अजगर.
अजगर?
हां, पुन्हा ऊसातले गोनस, विषारी साप नाही का.
बर,
पुन्हा इथं माणसाला काढा आलं नाही ना, खांद्यावर काढले माणसानं, खांद्यावर जे अपंग पॅरले झटका हे आलेले त्यांना
काय केलं? हा, हे लोक तुम्ही काय केले?
खांद्यावर काढले धरून.
खांद्यावर काढले धरून.
हां.
तर या गावामध्ये आपण पोहोचलो आणि त्या गावात पोहोचल्यानंतरचं सगळं चित्र मी तुम्हाला दाखवतोय. हे चित्र महाराष्ट्राने समजून घ्यावं अशीच अपेक्षा आहे. आणि त्यानिमित्ताने ह्या गावातलं जे दृश्य तुम्हाला दिसेल हे प्रातिनिधिक आहे. 126 गावामध्ये जवळपास अशीच परिस्थिती आहे. त्या परिस्थितीचं आकलन करूनच पुढचं सगळं आपल्याला त्याची रूपरेखा आखावी लागणार आहे. हा, इथपर्यंत हे गावाचं नाव कोणतं आहे?
लव्हे, ही लवेच आहे.
ही लवे आणि ही लवे
हा. नाही, ती वस्ती आहे, गल्ली वस्ती.
मुख्य गाव ही आहे.
हा, मुख्य गाव आहे.
आलो का गावात आपण?
हा, आता आपण गावात आहे.
ही महादेव किराणा स्टोअर्समध्ये गेलतं का पाणी?
नाही, इथं आलं.
बरं, अजून कुठं कुठं गेलतं पाणी?
इथं आलं पुन्हा गावात, अजून पुढं गाव आहे, ग्रामपंचायत पाणी.
पूर्ण ग्रामपंचायत पाण्यात होती?
हा. हा, अंगणवाडी.
ग्रामपंचायती पाण्यात आणि काय खालची घर आहेत ती पण पाण्यात आहेत.
कुठली तरी?
ही खालची इथली जी साईडची घर आहे ती का ती पण पाण्यात आहे.
हां, साईडची म्हणजे कोणती घरं पाण्यात आहेत?
म्हणजे आता जी नदीच्या काठची घर आहे ती ती पाण्यात आहे.
हां,
तिथं मोरांची डॉक्युमेंट ही राहिलेलं आहे सगळं, जी गोष्ट आहे ती.
मुलाचे डॉक्युमेंट्स वगैरे राहिलेले आहेत.
हा.
अच्छा, हे माढ्यातल्या दुसऱ्या गावामधला पार्ट 2 आपण बघतो आहोत. ग्रामपंचायती पूर्णपणे ग्रामपंचायत पूर्ण पाण्याखाली आहे. बाकीची सगळी कुठं आहे ग्रामपंचायत आणि बाकीचा भाग? थांबा, कुठून जायला येत नाही? ग्रामपंचायत कुठून दिसल? हा, चला चला, जायचंय कुठून सांगा तेवढं. चला ह्या बाजू चला. इथपर्यंत आलं तर पाणी का खाली आहे पाणी?
खाल्ल्या घरात पाणी होतं, खाल्ल्या घरात पाणी. तिथून पाणी आहे बघा, इथं बघायला भेटत.
कुठं?
तिथं पाणी गेलेलं घरात.
नाही, घरात पाणी आहे का? कोणत्या घरात पाणी?
ह्या घरात आलं.
बरं, आता ग्रामपंचायत कुठं आहे आधी मला सांगा.
ग्रामपंचायत थोडं लांब आहे आणि इकडचं पाणी इकडनं आलं ह्या घराला मागं इकडच्या बाजूला.
बरं, अजून कोणत्या खालच्या?
पाणी कुठपर्यंत होतं बाबा मी सांगतो. मी आलतो गावात.
हां,
बाबा ही खांब आहे का इथं? इथं पाणी होतं. या म्हणजे गावात नाही, वस्तीवर राहतो तिकडं.
तुम्ही आलता गावात, म्हणजे गावात राहत नाहीत का तुम्ही? बरं बरं,
पण पुराच्या वेळेस दोन, एक म्हातारा आणि एक म्हातारी गावात होती त्यांना.
तुमच्या घरात पाणी होतं का? हा,
खाल्ली घर आहे ती, त्या साईडची घर आहे, तिथं होतं पाणी.
एका गावातली परिस्थिती आपण बघतो आहोत की ज्या गावामध्ये पाणी होतं शिरलेलं आणि अजून किती घरं पाण्यात आहे ते? महाराज, किती घरं पाण्यात आहे ते?
आता कमी झालंय पाणी.
पण आता पाणी किती गावात?
गावाची परिस्थिती काय आहे की 80% गाव ही आपलं वाड्या वस्तीवर गेलेलं आहे.
हां, बरं बरं,
का तर बागायत क्षेत्र असल्यामुळं राहायलाच वस्तीवर आहे ती.
राहिली वस्तीवर जाऊन. हम्म
त्याच्यामुळे नदीच्या कडेने काय वस्ती आहे का ही साईडला, सरळ साईडला, वाघवान साईड, तर ज्याला जमिनी जागा नाही ते अशीच लोक राहिले.
हम्म
काय झालंय महत्वाचा विषय म्हणजे इथं पूर्ण 100 फूट काळी माती आहे, त्यामुळं धरण आहे बांधकाम करण्यासाठी.
हा,
त्यामुळं ज्याला जमीन आहे तो व्यक्ती पूर्ण आपापल्या शेतामध्ये जाऊन राहिलेला आहे आणि ज्याला जमीन जागा नाही, जे मोलमजुरी करून राहतात तेच फक्त
बर.
गोरगरीब सगळी माणसं
एक
हम्म.
फक्त गावात आहे.
30% लोक इथं गावामध्ये राहत आहेत.
पण मेन गाव इथनं चालू होते तर इथे यात म्हणजे लोक.
तर मुख्य गाव सुरू झालं.
हे तिथून चालू झालं मुख्य गाव.
बर,
हा.
भूकंपग्रस्त.
त्याची पुनर्वसनाची मागणी आपल्याला करायची आहे गावाची.
हा,
पहिलं पुनर्वसनाचं ते सर्वे झालेलं आहे, त्याचे जागा प्लॉट घेतलेले आहेत, तर काही तांत्रिक अडचणीमुळे राहिले आहेत ते.
आणि ग्रामपंचायत कुठं आहे आता?
ग्रामपंचायत इथून खाली आहे.
किती खाली आहे आता?
काल ग्रामपंचायत ती हनुमानाचं मंदिर ती
ठीक आहे, आधी ग्रामपंचायत बघू आपण. सगळं पाण्यात होतं. ग्रामपंचायत पाण्यात, हनुमानाचं मंदिर, स्मशानभूमी पाण्यात.
स्मशानभूमी, स्मशानभूमीच्या वर 10 फूट पाणी होतं.
बर, तिथं पाणी नव्हतं ना?
नाही ना, पुढं इथं चढ आहे ना त्या पत्र्या शेड.
जो
खासदार नाही, मत गेले तिथे.
काय झालं?
नाही म्हणजे आमदार नाही, खासदार नाही, गावाला कुणीच भेट दिली नाही इथं.
हा
आणि फक्त मत गेले तिथे आमच्या
आणि ती नाही एवढ्या
मत घ्या पुरते येतात गावात.
गावाला. मग ती त्यांची पोळी बाजून घेतली, गावकऱ्याच कोण करणार आहे का कमी जास्त झाल्यावर? इथं माणसं एवढी मोठी अडकली होती. प्रशासनाने थोडी मदत केली, पण राजकीय पुढारी एक बी भेट द्यायला आला नाही गावात. आणि आमच्या फक्त मतदानाला येते ते आमच्या मत मागाय.
नाही, राजकीय पुढारी कोण आलं
इथून जात नाही, जाता येत नसेल. येत येत.
येत येत
हा, हे आली समोर सीना नदी. आणि पाणी कुठपर्यंत होतं?
हे काय या शेड या शेडमध्ये
आणि इथपर्यंत होतं. थोडं चढाचा भाग असल्यामुळे इकडे आलेलं नाही, त्या इथपर्यंत आलो होतं पुढं.
हा, बर.
ही एरिया सगळा असा पाण्यात होता खाली.
पण आता ग्रामपंचायतीचं रेकॉर्ड वगैरे आहे का? भिजलं ते?
हाय, सगळं भिजलंय, पाक संपलं सगळं.
भिजलं भिजलं सगळं. ग्रामपंचायत कार्यालय पूर्ण पाण्यात होतं.
ग्रामपंचायत पूर्ण पाण्यातच होतं ना. हा, शाळा, अंगणवाड्या सगळ्या शाळा पाण्यातच आहे.
शाळा पण पाण्यात.
बघा आता समोरच अंगणवाड्या.
तर बघूया की आपण समोर बघूया आता. शाळा पाण्यात, अंगण, हे बघा, हे इथपर्यंत पाणी आलं होतं आणि समोर साधारणतः एक 300 मीटरवर, हे बघा, हे बघा, इकडे बघा, ही इथपर्यंत आलेली पाण्याची रेषा आणि तिथून पुढे 300 मीटर असेल की सीना,
लय लय भरपूर आहे. हा, 300 300-400 फूट आहे मीटर.
तेवढ्या अंतरावर 400 मीटर म्हणजे जवळपास 1000-1500 फूट पाणी वाढलं.
हा.
आणि ते पाणी वाढून इथं आल्यानंतर आता ह्या गावातली परिस्थिती जिथं तुम्हाला दिसतच आहे गाळ कसा आहे.